लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता आता लगेच सुरू होणार. बहिणींच्या खात्यात पैसे टाकण्याचे आदेश, पण लाडक्या बहिणींसाठी आता वयाची अट. राज्य सरकारने लाडक्या बहिणींच्या वयानुसार एक नवी यादी तयार केली. आता तुमचं वय किती आहे यावरून तुम्हाला हप्ता किती मिळेल हे ठरणार आहे. हे पहा, पेपरला बातमी आलेली आहे. ऑगस्टपासून लाडकी बहीण योजनेत मोठा बदल. ऑगस्टच्या हप्त्यासाठी आता वयाची नवीन अट. लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता वयानुसार वाटप होणार आहे. तसेच बँकांचाही एक नवा नियम आलाय. सर्व बँकांच्या खात्यात ऑगस्टचा हप्ता जमा होणार नाही. काही बहिणीचे बँक खाते आता रद्द झालेले आहे. जुलै महिन्याचा हप्ता यायला खूप उशीर झाला, त्यामुळे ऑगस्टचा हप्ता लगेच जमा होणार आहे. काल रात्रीच 36 जिल्ह्यापैकी 4 जिल्ह्यामध्ये वाटपाचे आदेश दिलेले आहेत. आदेशानुसार हप्ता वितरणाला सुरुवात झाली, पण या हप्त्याचे पैसे वयानुसार मिळणार. लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता हा वयानुसार मिळणार आहे. राज्य शासनाकडून लाडक्या बहिणींच्या 5 याद्या तयार झालेल्या आहेत. आता तुमचं वय नेमकं किती आहे यावरून तुम्हाला हप्ता किती मिळेल हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल.
लाडक्या बहिणींची अंतिम यादी ही गेल्या जवळपास आत्ता या ऑगस्ट महिन्यामध्ये या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एक वर्षाचा कालावधी, यशस्वी कालावधी हा पूर्ण होत आहे. साधारणपणे आम्ही जवळपास 2.25 कोटी ते 2.5 कोटी महिलांना या योजनेअंतर्गत आम्ही लाभ देत आहोत.
ऑगस्ट महिन्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी नियम बदलले आहेत. या महिन्यात बँक खात्याचा देखील एक नवा नियम बदललाय. आता फक्त याच बँकेत पैसे येणार, तर या अशा 4 बँक आहे की जिथे अजिबात पैसे येणार नाही. काल अचानक 26 लाख बहिणी अपात्र झाल्या, योजनेमधून बाहेर गेल्या. काल दुपारी 26 लाख बहिणी अशा होत्या की ज्यांना अचानक योजनेतून बाहेर काढण्यात आलं. त्या सर्व नियमात बसत होत्या, पण त्यांनी नकळतपणे एक छोटीशी चूक केली ज्यामुळे त्या बाहेर गेलेल्या आहेत. तुम्हाला बाहेर जायचं नसेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. आता तुमचं वय नेमकं किती आहे? तुम्ही 21 ते 30 वर्ष वयोगटात बसता की तुमचं वय 31 ते 40 वर्ष वयोगटात आहे, की तुमचं वय 41 ते 50 वर्ष वयोगटात आहे, की तुमचं वय 51 ते 60 वर्षाच्या वयोगटात आहे, की तुम्ही शेवटच्या कॅटेगरीमध्ये बसता जिथे 61 ते 65 वयोगट आहे. आता यानुसार तुम्हाला हप्त्याचं वाटप होणार आहे. आता अर्जंटमध्ये तुम्हाला समजून घ्यावं लागेल, अन्यथा तुमचाही हप्ता बंद होऊ शकतो. अपात्र बहिणींची संख्या आता वाढायला सुरुवात झालेली आहे आणि त्यातच वयाचा नवा नियम आल्यामुळे आता ही अपात्र बहिणींची संख्या 50 ते 52 लाख होणार आहे. त्यामुळे आता ऑगस्टचा हप्ता जवळपास 50 ते 55 लाख बहिणींना मिळणार आहे अशी माहिती मिळत आहे. मग ही वयाची नेमकं अट काय आहे? 21 ते 30 वर्षाच्या आत बसणाऱ्या महिलांना किती रुपये मिळणार? 31 ते 40 वर्ष वयोगटात बसणाऱ्या महिलांना किती रुपयांचा हप्ता मिळणार? 41 ते 50 वर्ष वयोगटाच्या महिलांना किती पैसे मिळणार? आणि ज्यांचं वय 51 ते 60च्या मध्ये आहे त्यांना किती रुपयांचा हप्ता मिळणार? आणि शेवटचा वयोगट 61 ते 65 वर्ष त्या महिलांना किती पैसे मिळणार? आता ही एक वेगळी यादी, एक वेगळ्या 4-5 याद्या सरकारकडून तयार करण्यात आलेल्या आहेत. आता या यादीमध्ये काय निकष आलेले आहेत, सोबत लाडकी बहीण योजनेत 6 मोठे बदल झाले, ज्यामुळे अचानक काल दुपारी 26 लाख महिलांना बाहेर काढले. आता तुमचा नंबर या 26 लाख बहिणींच्या याच्यात गेलाय का हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल, कारण की ही एक चूक तुमच्याकडून जरी झाली तरी तुमचं नाव योजनेतून बाहेर जाऊ शकतो. बाकीच्यांना मेसेजेस येतील, बाकीच्यांना पैसे जमा होतील, पण तुम्हाला होणार नाही, कारण की 4 जिल्ह्यामध्ये काल रात्रीचा आदेश दिले आहे. पण एक मोठा नियम आल्यामुळे बहिणी खूप दुखी झालेल्या आहेत. एका छोट्या चुकीमुळे बहिणी बाहेर गेलेल्या आहेत. आता ती कोणती चूक त्यांनी केली जी तुम्ही टाळायची आहे, तसेच वयाची अट नेमकी काय आहे, कोणत्या वयानुसार किती किती पैसे मिळणार आहेत, वय कमी असल्यावर वय जास्त असल्यावर पैसे किती मिळणार, हे तुम्ही आता अर्जंट पाहून घ्या. हा लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता आता लगेच सुरू करण्याचे आदेश जारी करण्यात आले. मंत्रिमंडळाच्या बैठकीत काल रात्री 36 जिल्ह्यापैकी पहिल्या 4 जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. बँकांना निधी दिलेला आहे, पण बऱ्याचशा महिलांना अजून मागचे हप्ते जमा झालेले नाही. पहिल्यांदा अजून जुलैचा हप्ता मिळाला नाही, काहींना जूनचा देखील मिळाला नाही, तर त्यांना या वयाच्या अटीनुसार पैसे आता मिळणार आहे. बऱ्याचशा महिलांना प्रॉब्लेम येत होते, आता हप्ते बंद होतात की काय या संदर्भात स्वतः आदितीताईंनी स्पष्टीकरण दिलं. आदितीताई म्हणाल्या की 36 जिल्ह्यापैकी दररोज 4-4 जिल्ह्यामध्ये आम्ही साधारणपणे पैशाचं वाटप करणार आहे, पण वयाची नियम जे आहे ते तुम्हाला लक्षपूर्वक जाणून घ्यावे लागतील, अन्यथा हप्ता होईल बंद. 6 प्रशासकीय विभागातून 1 ते 2 जिल्ह्यांची दररोज निवड करण्यात येणार. आता विभागानुसार कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पैशांचं वाटप होणार आहे हे तुम्ही समजून घ्या, अन्यथा वयानुसार तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. सोबत कोणत्या 12 बँकेत पैसे येणार आणि कोणत्या 4 अशा बँक आहे की ज्यामध्ये अजिबात पैसे येणार नाही, आणि या 4 अशा बँक आहे की जिथे सगळ्यात जास्त महिलांचे खाते उघडलेले आहे, त्यामुळे बँकांची नावे पाहून घ्या, कारण की या बँकात तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला अजिबात पैसे येणार नाही, तुम्हाला खातं बदली करून घ्यावे लागेल. आणि 26 लाख बहिणी का बाहेर गेल्या, त्यांचा हप्ता का बंद झाला, वयानुसार कसा हप्ता येणार, किती पैसे येणार, आता लक्षपूर्वक हा व्हिडिओ ऐकायचा आहे. पहा, 26 लाख बहिणी ज्या अशा आहेत की काल दुपारी अचानक बाहेर काढण्यात आल्या. एक छोटीशी चूक झाली जी बँकेच्या संदर्भातली चूक होती. 2-3 गोष्टी तुम्हाला 14 हप्त्याच्या आधी करणं गरजेचं आहे. ऑगस्ट महिन्याचा जो 14 हप्ता आहे तो सुरू केलाय, पण तो आपोआप जमा होणार नाही. जसे पहिले पैसे तुमचे आपोआप जमा झाले जूनचे, जुलैचे, मेचे, एप्रिलचे, पण हा हप्ता अजिबात जमा होणार नाही, आपोआप जमा होणार नाही. त्यासाठी तुम्हाला काही कामं करायचे आहे. पहा, बऱ्याचशा बहिणींना कालपासून परवापासून मेसेज पैसे यायचे बंद झालेले आहे. जुलैचा महिना पैसे थांबवले की काय अशी चर्चा सुरू होती, पण त्यातच काल रात्री मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि ऑगस्टचा हप्ता सुरू करण्याचे आदेश दिले. आता कोणीच कोणाला खरं सांगत नाही, त्यामुळे तुम्ही एक काम केलं तर अर्जंट पैसे जमा होतील, नाहीतर अजिबात जमा होणार नाही. पहा, काही महिलांना ऑगस्टचा हप्ता देखील जमा झालेला आहे, पण थोड्याफार प्रमाणात जमा झाला आहे, पण तुमच्या वयानुसार आता एक वेगळ्या याद्या तयार झाल्या, त्यामुळे वयानुसार किती हप्ता मिळेल हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. पहा, ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे, ज्याच्यासाठी महिलांच्या काही नियम बदललेले आहे, काही वेगळे निर्णय घेतलेले आहे. आता वयानुसार हप्ता वाटप केला जाणार. आता तुम्हाला समजून घ्यावं लागणार तुमचं वय किती आहे, कितीमध्ये तुम्ही बसतं. आता एकदा तुम्ही कमेंट करा की तुमची वयाची जी कॅटेगरी आहे ती कितीमध्ये बसते. आता हप्ता मिळण्याची शक्यता आहे बघा, त्यांची वयाची अट नेमकं काय आहे, कोणत्या 4 जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी पैसे येतील, कोणत्या बँका ज्या आहेत ज्यांची यादीतून नाव वगळलेले आहेत, 26 लाख बहिणी का अचानक बाहेर गेल्या, त्यांची काय चूक झाली होती, आपण लक्षपूर्वक पाहणार आहोत. पहा, 26 लाख बहिणीचा एक असा प्रॉब्लेम झाला होता जो अर्थात कुठल्या त्या सगळ्या अटीत बसत होत्या, त्या अपात्र नव्हत्या, सगळ्या नियमांतर्गत बसत होत्या. त्यांच्याकडे ना चारचाकी वाहन होतं, ना त्यांचं उत्पन्न जास्त होतं, ना त्यांच्या घरात कोणी सरकारी नोकरदार होता, एकदम गरीब गरजू महिला होता. पण एक छोटीशी चूक केली आणि त्यामुळे त्यांचा हप्ता बंद झाला. तुमचाही हप्ता बंद होऊ शकतो. पहा, एकदा काही जर चूक झाली, कारण की ऑगस्टपासून नियम बदलले आणि वयानुसार एक त्या ठिकाणी अर्ज जी पद्धती आहे ती तपासणी होत आहे, त्यामुळे या चुका तुम्ही लवकरात लवकर क्लिअर करून घ्यायच्या. आता पहा, यासाठी तुम्ही काय करायचं, लक्षपूर्वक आहे का, तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक आहे का हे शेजारी घरी घेऊन बसा, शेजारी घेऊन बसा. तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि तुमचं बँक पुस्तकावरचं नाव एक्झॅक्टली सेम आहे का बघा, म्हणजे कुठली स्पेलिंग मिस्टेक त्याच्यामध्ये नसावी, कुठे एज नाही आहे, कुठे इज नाही आहे, कुठे अशा प्रकारचं कुठलेही हे त्याच्यामध्ये नसावं. आधार कार्डवर जसं नाव आहे एक्झॅक्टली तसंच्या तसं नाव आहे का बघा. दुसरी गोष्ट की ज्यामुळे 26 लाख बहिणी अपात्र झाल्या की तुमच्या आधार कार्डवर बर्थ डेट सारखी आहे का, म्हणजे बर्थ डेट काहींचं काय आलंय फक्त वर्ष दिलेलं आहे, तर काहींचं फक्त तारीखच दिलेलं आहे, तर अशा प्रकारच्या गोष्टी चालणार नाही. त्यासोबत तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक आहे का हे पुन्हा एकदा चेक करा, कारण की फक्त 12 बँकेमध्ये पैसे येणार आहे आणि 4 बँका या अशा आहेत की ज्याच्यामध्ये अजिबात पैसे येणार नाही. आता पहा, वयानुसार हप्ता वाटप होणार आहे, कोणत्या वयाला किती पैसे येणार हे सांगतो, पण त्याआधी 4 कोणत्या बँका आहेत ते एकदा समजून घेऊयात, कारण की बऱ्याचशा महिलांनी याच्यात खाते खोलले होते आणि त्या महिला अजूनही प्रतीक्षा करत आहेत. आणि काय होईल, तुम्ही प्रतीक्षा करत बसाल आणि पैसे काही येणार नाही. आता पहा, ते बँका अशा आहे की सहकारी बँक आहेत बघा, बऱ्याचशा सहकारी बँका असतात, गाव पातळीवर पतसंस्था असतात किंवा मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटीज असतात किंवा डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकाच असतात की यांच्याकडे स्वतःचा IFSC code नसतो, स्वतःची आधार लिंकिंग प्रणाली नसते, हे कुठल्या तरी राष्ट्रीयकृत बँकेची IFSC code आधार लिंकिंग प्रणाली वापरत असतात. तर अशा प्रकारचे सगळे खाते रद्द करण्यात आले आहे. आता पहा, आधी सुरुवातीला जमत होतं, पण आता नियम बदललेले आहे. आता त्यानुसार वयाची देखील एक महत्त्वाची अट आलेली आहे. वयाची अट काय आली, वयाची यादी कशा पद्धतीने तयार झाली, वयानुसार कसे पैसे येणार. तर पहा, आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2.5 कोटी लाभार्थी जे होते तर त्यांचा एक सर्वे करण्यात आला, एक प्रकारे त्यांचं परीक्षण करण्यात आलं. त्यामध्ये असं आढळलं की 83% महिला अशा होत्या की ज्यामध्ये विधवांची टक्केवारी 47% होती, घटस्फोटित निराधार सोडून राहिलेल्या महिला 10% होत्या. आता जर बघितलं तर याच्यामध्ये वयानुसार असा सर्वे करण्यात आला की 30 ते 39 वर्ष वयोगट जो होता तर त्यामध्ये सर्वाधिक महिला सापडल्या, म्हणजे 29% महिला याच्यामध्ये सापडल्या. त्यामुळे 30 ते 39 मध्ये तुमचं वय बसत असेल तर कमेंट करा, त्यांची टक्केवारी सर्वाधिक सापडली आहे 29%. त्यानंतर 21 ते 29 या वयोगटात बसणाऱ्या महिला फक्त 25% होत्या. म्हणजे सरकारच्या असं लक्षात आलं की 21 वर्ष वयोगटापासून 39 वर्ष वयोगटापर्यंतच्या महिला या फक्त 78% असलेल्या आहेत, म्हणजे सर्वाधिक टक्केवारी यांची आहे. आणि त्यानंतर 40 ते 39 मधले असणाऱ्या महिला 23.6%, तर 55 ते 65 मधल्या ज्या आहे 22% आणि 60 ते 65 मधल्या या तर फक्त 5%हून कमी होत्या. मग आता कोणत्या वयोगटाचं हे रद्द होणार? तर सरकारने स्पष्ट सांगितलं की ज्या महिलांचं वय आता मागच्या वर्षी 65 होतं बघा, 65 ज्यांचं वय होतं, आता त्या महिलांचं वय यावर्षी 66 झालं असेल तर त्या महिलांना आता रद्द करण्यात आलं आहे. पहा, आता 1 जुलैच्या आधी ज्यांचं वय 65पेक्षा अधिक गेलं असेल त्यांना अचानक त्यांचा लाभ बंद केला आहे. म्हणजे ज्यांचा 65वा वाढदिवस आता झाला आहे त्यांचा लाभ हा पूर्णतः बंद करण्यात आला आहे. त्याचबरोबर 20 ते 21, आता बऱ्याचशा महिलांनी काय केलं होतं की त्यांचं वय 20 होतं आणि त्यांनी अर्ज भरला होता आणि लिहिताना 21 लिहिलं होतं, पण त्यांचे देखील अर्ज रद्द करण्यात येणार आहे, कारण की त्यावेळेस त्यांचा अर्ज पात्र त्या ठिकाणी नव्हता, त्यांनी लाभ घेतला. त्यामुळे अशा प्रकारचे अर्ज रद्द होतील. काहींनी 18 वर्ष 19 वर्ष वय असताना देखील आधार कार्डवर डेट चेंज करून किंवा आधार कार्डमधल्या मिस्टेकचा फायदा घेऊन अर्ज भरला होता, तर अशा महिलांचे अर्ज आता रद्द होऊ शकतात. तर अशा प्रकारे अर्जाची छाननी वेगळ्या पद्धतीने सुरू आहे. त्यामुळे तुम्हाला मेसेज येत नसेल तर तुमच्या आधार कार्डवर तुमचे वयोगट चेक करा, तुम्ही कोणत्या वयात बसता त्यानुसार पहा. त्यानंतर सगळ्या आधार लिंकिंगच्या गोष्टी चेक करा. अर्जामध्ये आपण पात्र आहोत की नाही यासाठी अर्जाचे सगळे निकष जे आहे ते पुन्हा एकदा व्यवस्थित तपासा आणि नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर ऑगस्टचा हप्ता देखील जमा होईल. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.